तळोदा येथील तहसील कार्यालयात कामगार कार्ड काढण्यासाठी मोठी गर्दी केली होती. शेकडो महिला आणि पुरुष सकाळपासून प्रशासकीय इमारतीत तहसीलदार कार्यालय समोर थांबले होते. सरकारी कामगार विभागाचे नियोजनाचा अभावामुळे कार्ड व पावती वाटप रद्द झाल्याची माहिती मिळाली नसल्याने आम्ही येथे आलो असल्याचे महिलांनी सांगितले. कामगार महिला आणि पुरुषांनी संताप व्यक्त केला. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळ विभागाचे सरकारी कामगार अधिकारी कार्यालयामार्फत कामगारांना कार्ड व पावती वाटपाचे नियोजन जिल्ह्यातील तालुका निहाय जाहीर केले होते. तळोदा तहसील कार्यालयात दिनांक जुलै 28 पासून 5 दिवस कार्ड व पावती वाटप नियोजन होते. मात्र तालुकास्तरावर कामगारांचे ओळखपत्र कार्ड छपाईसाठी आवश्यक असलेले अधिक प्रिंटिंग मशीन उपलब्ध होईपर्यंत कामगारांची कार्ड व पावती वाटप ही सेवा तात्पुरती स्थगित करण्यात आली होती. मात्र या निर्णयाचे केलेल्या आवाहनाचे कामगार नागरिकांना माहिती नसल्याने आज सोमवारी तहसील कार्यालयात कामगार महिला आणि पुरुषांनी मोठी गर्दी केली होती. सकाळपासून तहसील कार्यालयाच्या समोर रांगा लावून उभे होते. वाटप कार्यक्रम रद्द झाल्याची आम्हाला माहीत नसल्याने, तसे कोणी कळविले नसल्याने आम्ही येथे कार्ड व पावतीसाठी आलो आहे, अशी संतप्त प्रतिक्रिया महिलांनी व्यक्त केली. यानंतर कामगार विभागाचे कर्मचारी यांनी कामगार कार्ड व पावती वाटपाचा कार्यक्रम तात्पुरता स्थगित केला असल्याचे पत्र तहसील कार्यालय परिसरात लावताना दिसले होते. प्रशासनाचे दुर्लक्ष व कामगार मंडळाचे नियोजनाचा अभाव यामुळे कामगार महिलांनी अनेक प्रश्न उपस्थित करीत संतप्त भावना व्यक्त केल्यात. संबंधित विभागाला संपर्क करण्याचा प्रयत्न केला, मात्र संपर्क होऊ शकला नाही. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.